आज आपण अगदी स्ट्रीट स्टाईल मस्त चमचमीत kheema pav कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्हाला जर नॉनव्हेजचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर ही खिमा पावची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी पाव किलो प्रमाणामध्ये मटणाचा खिमा घेतलेला आहे. आता या खिम्याला आपण छान मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण यामध्ये घालणार आहोत 2 मोठे चमचे ताजे दही. खिम्याला छान फ्लेवर येण्यासाठी आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला या खिम्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. खिमा अशा प्रकारे सुरुवातीला मॅरिनेट करून ठेवल्यामुळे तो पटकन शिजण्यासाठी मदत होते आणि शिवाय त्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. तुम्ही बघू शकता आपल्या खिम्याला व्यवस्थित सगळं मॅरिनेशन कोट झालेलं आहे. आता याला आपण एका प्लेटने झाकून व्यवस्थित 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण खिमा बनवण्यासाठी एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे या कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान असे फुलले की आपण यामध्ये अशा प्रकारे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर व्यवस्थित 5 ते 6 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर आपला कांदा व्यवस्थित मऊ झालेला आहे आणि सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आता या आलं लसणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत अगदी एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घातलेली आहे पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. हे सगळे मसाले आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिसळले गेले की आपण यामध्ये अगदी थोडं थोडं गरम पाणी घालून हे सगळं मिश्रण व्यवस्थित अगदी मौसूत होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे कांदासुद्धा अगदी मौसूत शिजतो आणि आपले मसालेसुद्धा करपत नाहीत.
आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आणि या टोमॅटोसोबतच आपण यामध्ये अशा प्रकारे 2 बारीक चिरलेल्या मिरच्या घालणार आहोत. आता हा टोमॅटोसुद्धा व्यवस्थित मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हा टोमॅटो शिजवण्यासाठी सुद्धा आपण सेम पद्धत वापरणार आहोत. 2-3 चमचे गरम पाणी घालायचं आणि व्यवस्थित हा मसाला भाजून घ्यायचा. याच्यामुळे टोमॅटो अगदी व्यवस्थित मॅश होईपर्यंत छान शिजतात. आपले टोमॅटो शिजतायत तोपर्यंत आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. अशा प्रकारे ताजी कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या या मसाल्याला खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो अगदी 2 ते 3 मिनिटातच व्यवस्थित छान मऊसूत शिजलेले आहेत आणि असे इझिली मॅशसुद्धा होत आहेत. आता हा मसाला व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. याला आता आपण एका बाउलमध्ये साईडला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत आणि यामध्ये काही खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जसं की 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 मिरे, 1 ते 2 लवंगा आणि 1 हिरवी वेलची. आता हे सगळे खडे मसाले आपण एक 10-20 सेकंदासाठी या तुपामध्ये छान परतून घेऊयात. मसाले छान परतले की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत आणि जिरे छान फुलेपर्यंत एक 10 सेकंद परतून घेणार आहोत. आता आपण सुरुवातीला जो किमा मॅरिनेट करून ठेवला होता तो या कढईमध्ये घालायचा आहे. आता हा किमा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर या तुपामध्ये छान अगदी 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा आहे. आत्ता जरी हा किमा खूप कोरडा वाटत असला तरी अगदी 2 ते 3 मिनिटातच आपण याला दह्याने मॅरिनेट केलं होतं, त्यामुळे यातलं मॉइश्चर रिलीज व्हायला सुरुवात होते आणि किम्याला छान असं पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच आपल्या किम्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं आटेपर्यंत आपल्याला हा किमा 2 ते 3 मिनिटं अजून परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या किम्यामधलं पाणी हे बऱ्यापैकी आता आटलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत तयार करून घेतलेला मसाला. आता हा मसाला आपण या किम्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. हा मटण खिमा अगदी घरच्या साहित्यात तयार होतो, कुठलाही विकतचा मसाला वापरण्याची यात गरज पडत नाही. मसाला छान एकजीव झालेला आहे. आता आपण यामध्ये गरजेप्रमाणे गरम पाणी घालून हा किमा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
लगेच झाकण न ठेवता सुरुवातीला एक छान उकळी येईपर्यंत आपण असाच हा खिमा शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी हा खिमा छान शिजवून घेणार आहोत. 20 मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा झाकण काढून चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपल्या खिम्यामधलं पाणी हे बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि त्याला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. खिम्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, छान अशी दाटसर कन्सिस्टन्सी या खिम्याला आलेली आहे. आता आपण या खिम्यावर थोडीशी बारीक चिरलेली पुदिन्याची पाने घालणार आहोत आणि त्यासोबतच एक मोठा चमचा कसुरी मेथी देखील घालणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी आपण एक 2 चिमूटभर गरम मसाला यावर भुरभुरणार आहोत. आता हे सगळं एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि एक अर्धा मिनिटासाठी शिजवून घेऊयात. किम्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करून ॲडजस्ट करू शकता. आणि अशा प्रकारे आपला मटण खिमा हा परफेक्टली रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण ऑफ करूयात आणि खिमा सर्व करूयात. स्ट्रीट स्टाईल खिमा हा युज्वली असा मस्तपैकी बटरमध्ये भाजलेल्या पावांसोबत सर्व केला जातो, पण तुम्ही या खिम्याचा आस्वाद रोटी, नान किंवा अगदी चपातीसोबत सुद्धा घेऊ शकता. तर खवय्यांनो, कशी वाटली तुम्हाला ही स्ट्रीट स्टाईल चमचमीत मटण खिमा पावची रेसिपी? मला कॉमेंट करून हे जरूर सांगा. आणि तुम्हीसुद्धा ही मस्त अशी मटण खिम्याची रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की बनवून पहा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.